हात जोडते पाया पडते चरण ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. चढून घाट चालून वाट आलो तुझ्या मी दारी, भक्ती भावे पूजा केली मी तुझी शिव त्रिपुरारी. चढून घाट चालून वाट आलो तुझ्या मी दारी, भक्ती भावे पूजा केली मी तुझी शिव त्रिपुरारी. तुझ बेल वाहिले फूल वाहिले श्रद्धेने माता पिता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. टाळ मृदुंग घेऊन या संग केले रे तुझे भजन, माझे सारे तन मन केले तुझला देवा समर्पण. टाळ मृदुंग घेऊन या संग केले रे तुझे भजन, माझे सारे तन मन केले तुझला देवा समर्पण. तुझा लागला ध्यास झालो मी दास रे जीवन दाता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. हात जोडते पाया पडते चरणी ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे रे केले, तुझ्या नामात रंगून गेले देहभान विसरले. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे रे केले, तुझ्या नामात रंगून गेले देहभान विसरले. मन प्रसन्न हो रे तारुण ने रे कृपा करी विधाता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवी तो माथा रे भोलेनाथा, दर्शन दे तो मज आता रे भोलेनाथा, दर्शन दे तू मज आता.